चाकण तळेगाव रस्त्यावरचे वाढते अपघात कमी करण्यासाठी रस्त्याचं रुंदीकरण आणि पडलेले खड्डे बुजवण्यासाठी आज पुणे ग्रामीणच्या सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील आमदारांनी vidhan bhavan मध्ये आंदोलन केलं. विशेष म्हणजे सत्ताधारी आमदारांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामकाजावरती प्रश्न उपस्थित केलाय. करोडो रुपयांचा टेंडर घेणारे कंत्राटदार कुठे गेले असा प्रश्नही सत्ताधारी आमदारांनी विचारलाय. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
चाकण म्हाळुंगे रस्त्यावरील अपघात टाळण्यासाठी आमदारांचं आंदोलन आहे. खेडचे आमदार बाबाजी काळे आपल्यासोबत आहेत. बाबाजी, काय सांगाल तुम्ही, आंदोलन करता, काय नेमकी मागणी आहे?
काय आलंय, दोन्ही रस्त्यांच्या कामाची टेंडर प्रोसिजरमध्ये आहे, परंतु अनेक वर्षापासून हे काम होत नाहीये. रोज 2-3 लोक या दोन्ही रस्त्यांना मृत पावतात. गोरगरीब कामगाराची लोक आहेत ही, आणि त्यामुळं या रस्त्याचं आहे ना खड्डे सुद्धा बुजवले जात नाही. दोन्ही साईडला अतिक्रमण काढलंय, परंतु त्यातलं मुर्मीकरण किंवा कोणत्याच प्रकारचा निर्णय होत नाहीये. त्याच्यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये रोज ऍक्सिडेंट चालू आहे. ट्रॅफिक 3-3 तास थांबती, म्हणजे अंत लोकांचं संपलेलं आहे आता. त्याच्यामुळं आता चाकणमध्ये सुद्धा मोठं त्या भागात आंदोलन आता चालू आहे.
सरकार राज्यामध्ये शक्तीपीठ, samruddhi mahamarg करतंय, हजारो कोटी खर्च करतंय, दुसरीकडे ही अवस्था आहे.
नाही नाही, हे बघा, तुम्हाला सांगतो, सरकार रस्ते करते तर त्याचा आम्ही सगळ्यांनी स्वागतच केलं पाहिजे, परंतु जो तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता आहे या रस्त्याचा गेल्या अनेक वर्षापासून प्रश्न प्रलंबित होता, परंतु रस्ता सुरू व्हायला अजून 3 महिने 4 महिन्याचा कालावधी जाईल, काम पूर्ण व्हायला 2-2.5 वर्ष किमान जातील, परंतु आज तरी किमान तुम्ही खड्डे बुजवले पाहिजे. ज्या कोणी ठेकेदाराला तुम्ही 8-8, 10-10 कोटी रुपयाचं खड्डे बुजवायचं कॉन्ट्रॅक्ट देता, ते ठेकेदार कुठे गेले? आमचं हेच मागणं आहे ना. मग तिथलं प्रशासन, तिथला अधिकारी हे कुठे गेलेत?
एकीकडे मोठमोठे samruddhi mahamarg असेल, शक्तीपीठ असेल, ते करताना पाहायला मिळतात, मात्र जे जुने रस्ते आहेत त्यांची मात्र चाळण झालेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन अजित कदम, सराज सोनवणे, ABP माझा, मुंबई.